महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली MIDC परिसरात नागरिक रासायनिक सांडपाणी प्रदूषणामुळे त्रस्त. 3000 सह्यांचे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पर्यावरण मंत्री व स्थानिक लोकप्रतिनिधींना देणार. डोंबिवली MIDC निवासी व आसपासच्या परिसरात रासायनिक प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. गटारातून रासायनिक सांडपाणी वाहत असल्याने त्याच्या उग्र वासामुळे रहिवासी त्रस्त झालेत. याबाबत वारंवार प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे पाठपुरावा करून देखील ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. त्रस्त नागरिकांनी सह्यांची मोहीम सुरू केली असून 3000 नागरिकांच्या सह्यांचे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, स्थानिक प्रतिनिधी, MIDC व प्रदूषण नियंत्रण मंडळाला देणार असल्याचे रहिवाशांनी आज 5 मार्च रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास सांगितले. त्यानंतरही प्रदूषणाबाबत उपाययोजना झाली नाही तर येत्या निवडणुकीत लोकप्रतिनिधींना जबाब विचारणार व त्यानंतर आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल असे रहिवाशांनी सांगितले.
आमचा MIDCने निवासी विभाग वसवलेला आहे, परंतु या निवासी विभागाच्या दोन्ही बाजूला केमिकल्स कंपनी आहेत आणि केमिकल्स कंपन्यांमुळे आम्हाला याचा प्रदूषणाचा फार त्रास होतो. रात्रीच्या वेळेला जास्त करून याचा उग्रवास यापासून लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना जास्त त्रास होतो. यात सांगायचं महत्त्वाचं म्हटले प्रदूषण मंडळ जेवढं जबाबदार आहे त्यापेक्षा MIDC विभाग, MIDC मंडळ देखील जबाबदार आहे. कारण तसं बघायला गेलं तर ह्या ज्या पावसाळी गटर इथे आहेत बांधलेली MIDC, या पावसाळी गटरामध्ये पावसाळीत पाणी यायला पाहिजे, परंतु याच्यात आत्ता देखील पाणी आहे काही ठिकाणी. म्हणजे याचा अर्थ ड्रेनेजचे हे लाईन त्यांनी वायू प्रदूषणाबरोबर हे पाणी त्यांनी देखील उग्रवास येत असतो नेहमी. ह्या कुठे म्हणजे याच्यात MIDCने लक्ष घातलं पाहिजे, प्रदूषण मंडळाने लक्ष घातलं पाहिजे. आता तर पुढे आता निवडणुका येतच आहेत लोकसभेच्या, ह्या बाबतीत जर काही ठोस काही निर्णय नाही घेतला तर येणाऱ्या निवडणुकीत आम्ही येणाऱ्या उमेदवारांना हा प्रश्न विचारणार, याबाबत आपण काय करणार. या संदर्भात आम्ही आता थोडंसं एक निवेदन बनवून प्रदूषण मंडळाला, MIDCला, मंत्र्यांना देणार आहोत. त्यातील जास्तीत जास्त नागरिकांच्या सह्या गोळा करत आहोत. आत्तापर्यंत जवळ 500-600 लोकांच्या नागरिकांच्या सह्या गोळा झाल्या आहेत. अजूनही सह्या गोळा करण्याचं काम सुरू आहे आणि या सह्या गोळा करून नागरिकांच्या सह्यांचं निवेदन प्रत्येक प्राधिकरणाला देण्यात येणार आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.